नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लहान बाळांना आंबा देताना आपण काय काळजी घ्यायची आहे. आणि जो दुसरा थंबनेल मी टाकलेला आहे तो म्हणजे असा की सहा महिन्याच्या बाळाला आंबा देऊ नका, हे डायरेक्ट मी हेडिंग टाकलेलं आहे आणि हे हेडिंग वाचूनच तुम्ही माझ्या हा व्हिडिओ ओपन केलेला आहे. त्याच्यामुळं पूर्ण इन्फॉर्मेशन हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. परंतु त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Baby care, baby activities, baby food recipes अशा वेगवेगळ्या विषयावरती मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. माझ्याकडे दोन वर्षाचा अनुभव आहे, माझी आता दोन वर्षाची मुलगी आहे आणि हाच अनुभव मी माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पहिल्यांदा आपण बघूया की आंबा सहा महिन्याच्या बाळाला आंबा हा आपल्याला का इंट्रोड्यूस करायचा नाही. त्याच्या आधी आपण हे बघूया की आंब्यामध्ये काय काय गुणधर्म असतात. आंब्यामध्ये vitamin A, vitamin C, antioxidants, fibres, carbohydrates असे भरपूर प्रमाणात पौष्टिक गुणधर्म असतात. आणि जो मेन घटक जास्त प्रमाणात असतो तो म्हणजे कॅलरीज. आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅलरीज असतात. आंबा हा खूप गोड असतो आणि ह्याच कारणामुळे आपल्याला सहा महिन्याच्या बाळाला आंबा हा इंट्रोड्यूस करायचाच नाहीये. कारण की सहा महिन्याच्या बाळाला जर तुम्ही गोड पदार्थ किंवा एखादं खूप जास्त गोड असलेलं फ्रूट जर तुम्ही इंट्रोड्यूस केलं तर बाळाची गोड खाण्या म्हणजे बाळाची गोड जास्त खायची सवय लागू शकते आणि बाळाला ती टेस्ट, गोड ह्या गोष्टीची टेस्ट लागू शकते. त्याच्यामुळे सहा ते सात महिन्यापर्यंतच्या बाळाला जास्त गोड पदार्थ आपल्याला इंट्रोड्यूस करायचे नसतात आणि त्याच्यामुळे आंबा हा खूप गोड असल्यामुळे सहा ते सात महिन्याच्या बाळाला हा इंट्रोड्यूस करायचाच नाही. आता तुम्ही म्हणाल की आंब्यामध्ये इतके चांग चांगले घटक असतात, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, आणि हे कशातून बाळाला भेटणार आहे? जर आंबा खाण्यातून जर भेटणार असेल तर सहा महिन्याचं बाळ, सात महिन्याचं बाळ हे ब्रेस्ट फिडिंग करत असतं आणि ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या आईने जर मँगो खाल्ला तर मँगोमध्ये जे vitamin A, vitamin C, carbohydrates असे काही चांगले गुणधर्म असतात ते बाळा आईच्या दुधातून बाळाला हे भेटणारच आहे. त्याच्यामुळे आईने भरपूर आंबे खा, परंतु बाळाला सहा सात महिन्याच्या बाळाला मँगो हा इंट्रोड्यूस करूच नका. आता आठ ते नऊ महिन्याच्या बाळाला आंबा देताना काय काळजी घ्यायची आणि तो किती प्रमाणात द्यायचा आहे. आत्ता जे बाजारामध्ये आंबे येतात ना ते शक्यतो पावडरीने पिकवलेले असतात. त्याच्यामुळे काय करायचंय, पाण्यामध्ये दोन ते तीन तास तो आंबा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. दोन ते तीन तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला काढायचं आहे आणि त्याची छान थोडीशी प्युरी बनवायची, जी छान प्युरी बनवायची आहे. आणि जी तुम्ही प्युरी बनवता ती थोडीशी घट्ट असली पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, चमच्यातून पडणार नाही अशी त्याची ती प्युरी असली पाहिजे. आणि हा नऊ महिन्याच्या बाळाला म्हणजे आठ नऊ महिन्याचं जर बाळ असेल तर त्या बाळाला फक्त दोन ते तीन दिवसाला चार ते पाच चमचे इतकंच तुम्ही इंट्रोड्यूस करायचं आहे आणि ते पण दुपारच्या टायमिंगला.
जर रात्रीच्या टायमिंगला तुम्ही बाळाला आंबा दिला, जर पहिल्यांदाच देताय आणि रात्रीच्या टायमिंगला जर तो आंबा दिला तर बाळाला काही ॲलर्जी आहे किंवा बाळाचं काही पोट दुखलं तर रात्रभर बाळ त्रास देऊ शकतं. त्याच्यामुळं शक्यतो सकाळच्याच टायमिंगला बाळाला मँगो इंट्रोड्यूस करा आठ ते नऊ महिन्याच्या बाळाला, आणि ती प्युरी फॉर्ममधले असलं पाहिजे. आणि फक्त दोन ते तीन चमचे, दोन ते तीन दिवसाला किंवा दिवसाआड दोन ते तीन चमचे तुम्ही देऊ शकता, किंवा आठवड्यातून एक दिवस दोन ते तीन चमचे किंवा चार ते पाच चमचे तुम्ही बाळाला मँगो देऊ शकता. एक दिवस जर तुम्ही आंब्याची प्युरी बाळाला दिली तर दोन ते तीन दिवस थांबायचं आहे. बाळाला काही ॲलर्जी वगैरे आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर बाळाला ॲलर्जी असेल म्हणजे बाळाच्या तोंडावर पुरळ वगैरे आले किंवा मग जुलाबाचा वगैरे बाळाला त्रास झाला तर आंबा हा पूर्णपणे बाळाला देऊच नका. आता दुसरा पॉईंट म्हणजे एक ते दोन वर्षाच्या लहान मुलांना किती प्रमाणात आंबे द्यायला पाहिजे. आठवड्यातून दोन दिवस तुम्ही मुलांना आंबे देऊ शकता आणि दिवसाला एक ते दोन आंबे लहान मुलंही खाऊ शकतात. फक्त जास्त प्रमाणात बाळाला देऊ नका, कारण की काय होतं जास्त प्रमाणात, आता माझी मुलगी दोन वर्षाची आहे, जास्त प्रमाणात जर तिने आंबा खाल्ला, खूप जास्त आंबा खाल्ला तर ते रात्रीचं जेवणच करत नाही, फक्त मग दिवसभर त्या मँगोवरच सारखा मँगोच खायचा असतो. त्याच्यामुळं सकाळच्या टायमिंगला द्या किंवा दुपारच्या टायमिंगला द्या. आणि एकदा मँगो खाल्ल्यानंतर एक एक सफिशियंट आहे, एक एखाद्या आंब्याने काय होत नाही, पण जास्त प्रमाणात जर आंबे खाल्ले, शक्यतो प्रमाणात लहान मुलांना आंबे द्या. जर जास्त प्रमाणात आंब्याचं खाण्याचं झालं तर जुलाब होण्याची पण शक्यता असते जर आंबे चांगले नसेल तर. परंतु जर आंबे चांगले असेल ना, पावडरमध्ये पिकवलेले नसेल तर त्याच्यामध्ये सगळे फायबर, व्हिटॅमिन्स हे सगळे लहान मुलांना भेटतं. अशा लहान मुलांना आठवड्यातून दोनदा तरी आंबा द्या, कारण की आंबा हा वर्षातून एकदाच येत असतो. लहान मुलांना पचत असेल, त्यांना आवडत असेल तर दिवसाला एक, फक्त जास्त प्रमाण त्याचं वाढू नका. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा.